लोकशाहीचा उत्सव चाललेला आहे. या उत्सवामध्ये मतदान हा केवळ आपला हक्क नाही आहे, ते आपलं कर्तव्य देखील आहे, तो आपला अधिकार देखील आहे. आणि म्हणून माझ्या कुटुंबासकट मी आज मतदान केलेलं आहे आणि महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, सगळ्यांना माझी विनंती आहे, सर्वांनी मतदान करा. लोकशाहीमध्ये आपण सरकारकडनं अपेक्षा ठेवतो, त्या अपेक्षा ठेवत असताना जो मतदान करतो त्याला जास्त अपेक्षा ठेवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आपल्या सरकारकडनं आपल्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता सर्वांनी भरभरून मतदान करावं अशी माझी सगळ्यांना विनंती
मतदारांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळतो. पुढे जसं बोललं तर टक्का वाढेल, कशा प्रकारे बघता तुम्ही?
आहे. मला निश्चितपणे वाटतं याचं कारण एकतर लोकसभेमध्ये याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ होता, काही प्रमाणात तो कमी झालेला आहे. दुसरं, लोकसभेच्या वेळी वोटिंगची सिस्टीम ही अत्यंत स्लो होती, ज्याच्या तक्रारीनंतर आम्ही केल्या, त्यामुळे आता सिस्टीममध्ये देखील इम्प्रुव्हमेंट करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकसभेसारखं रणरणत ऊन हे आत्ता आज नाही आहे, त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे टक्का वाढेल.
लाडक्या बहिणी पण जास्त संख्येने निघाल्यामुळे वाढू शकतो टक्का.
नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्रात आपण नेहमी पाहतो, इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये महिलांचा टक्का हा 5 ते 6% कमी असतो पुरुषांपेक्षा. मला असं वाटतं की यावेळी निश्चितपणे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या मतदान करतील आणि ही जी <clears throat> टक्केवारी आहे त्यातला जो फरक आहे तो भरून काढतील.
सर, हिंदी में बता दीजिए।
अपेक्षेपेक्षा 9 वाजेपर्यंत महाराष्ट्रात कमी मतदान झालेलं आहे.
सर, हिंदी में बताइए।
अपेक्षेपेक्षा 9 वाजेपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात मतदान फार कमी झालेलं आहे.
नाही, अपेक्षा एवढंच झालंय, कुठेही कमी झालेलं नाही.
काय वाटतं,
सर, हिंदी में बताइए,
हा
चेहऱ्यावर कॉन्फिडन्स आणि हास्य दिसतं तुमच्या चेहऱ्यावर.
आपने आज वोट दिया है।
<laughs> नाही, हास्य म्हणजे जनतेचं प्रेम जेव्हा मिळतं तेव्हा चेहऱ्यावर हास्य असतं, ते प्रेम मिळताना दिसतंय म्हणून चेहऱ्यावर हास्य आहे.
काही घटना घडल्या राज्यामध्ये, अनिल देशमुखांची घटना असेल, इतर भागामध्ये घटना असेल, कशा प्रकारे बघता, काय वाटतं तुम्हाला?
सर, हिंदी में बताइए।
बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई एडवांस में.
भाऊ, ज्या घटना घडल्या त्यावरनं काय अनेक उमेदवारांनी काही प्रयत्न केले सहानुभूती मिळवण्याचा.
काटोलमध्ये अनिल देशमुखांचं जे प्रकरण आहे, दगडफेक आहे.
मी त्याच्यावर कालच बोललेलो आहे आणि ते किती फेक आहे हे काल SP आणि IGंनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पूर्ण घटनाक्रम, त्याचे व्हिज्युअल्स आणि त्याचा एक इम्पॅक्ट अनालिसिस हा सगळा सांगितल्यानंतर मी कालच सांगितलं की ही सलीम जावेदची स्टोरी होती.
त्याच्यामध्ये रजनीकांत सारखा असा मागून गोटा समोर येऊन लागलेला होता आणि तरी देखील फक्त स्क्रॅच आली होती. त्याच्यामुळे त्यात काय होतं आता सगळ्यांना समजलेलं
तर बिटकॉइन मध्ये नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप आहे, काही ऑडिओ क्लिप सुद्धा दाखवण्यात आलेले
Sir, you have casted your vote. Hindi में बताइए.
आहे.
आहे.
मी देखील मीडियामध्ये हे सर्व बघितलेलं आहे. माझं स्पष्ट मत आहे की या संदर्भात योग्य इन्क्वायरी झाली पाहिजे. काय यात खरं आहे हे सर्वांसमोर आलं पाहिजे, कारण आरोप गंभीर आहेत. अशा गंभीर आरोपांची सखोल चौकशी होऊन त्यातलं सत्य बाहेर येणं हा जनतेचा अधिकार आहे.
सर, हिंदी में बताइए, आपने आज वोट कास्ट किया डाला है आज, क्या कहना चाहेंगे, क्या अपील करना चाहेंगे वोटर्स?
देवेंद्र जी, आपने किया है.
देखिए, लोकतंत्र का सबसे बड़ा उत्सव चल रहा है. महाराष्ट्र में हमने हमारे परिवार के साथ अभी अभी वोट दिया है और मैं सभी महाराष्ट्र के बहनों भाइयों को और विशेष रूप से हमारी लाडली बहनों को ये अपील करना चाहता हूं कि बहुत बड़े पैमाने पर वो वोट करें, क्योंकि मतदान ये केवल हमारा अधिकार नहीं है, ये हमारा कर्तव्य भी है. और लोकतंत्र में हम सरकार चुनते हैं और जिसको हम चुनते हैं उनसे ही हम अपेक्षा रखते हैं. तो अगर हम सरकार से अपेक्षा रखते हैं तो वोट करना ये बहुत महत्वपूर्ण है. इसलिए बढ़ चढ़कर सब लोग वोट करें, ऐसी मेरी सबको प्रार्थना है.
Serious allegations were raised against Vinod Tawde yesterday. Then later, timing has been very interesting. Supriya Sule and Nana Patole, their audios were circulated by BJP itself. Top BJP spokesperson has also taken the press conference. How do you look at the timing as well as the allegations raised by BJP?
जहां तक विनोद तावड़े जी का सवाल है, मैंने कल भी स्पष्ट कर दिया, न उन्होंने कोई पैसा बांटा, न उनके पास कोई पैसा मिला. जानबूझकर एक बवाल खड़ा करने का प्रयास किया गया, एक इकोसिस्टम को यूज किया गया. जहां तक सुप्रिया सुळे जी पर और नाना पटोले जी पर जो आरोप लगे हैं, जिस प्रकार से एक पूर्व आईपीएस अधिकारी ने कुछ आरोप लगाए हैं, कुछ क्लिप्स उन्होंने जारी की है, मुझे ऐसा लगता है कि ये बहुत गंभीर इस प्रकार का प्रकरण है. और मैं आज इतना ही कहूंगा, इस प्रकरण की सिरे से जांच होनी चाहिए, क्योंकि इस प्रकार के एलिगेशन लगने के बाद वास्तविकता क्या है ये दुनिया के सामने आना बहुत जरूरी है. एलिगेशन बहुत सीरियस है, तो इसकी पूरी तफ्तीश हो, इसका पूरा इन्वेस्टिगेशन हो और इन्वेस्टिगेशन करके एक फेयर रिपोर्ट लोगों के सामने आए, ऐसा मुझे लगता है.
Sir, Ajit Pawar has confirmed that particular audio of Supriya Sule, wherein he has said that I have worked with Supriya Sule for years and I can understand her voice. Supriya Sule has said that this is forged and my voice is not there in that particular audio.
देखिए, पहली बात तो यह है कि वॉइस जो है वो सुप्रिया ताई जैसा हमको ध्यान में आता है. हम उसको कह सकते हैं कि सुप्रिया ताई का वॉइस है, लेकिन विथ ऑल फेयरनेस मैं ये कहता हूं कि दूध का दूध पानी का पानी हो जाए. अगर कोई वॉइस डॉक्टर करता है तो इमीडिएटली आपको पता है कि एआई के थ्रू उसको डिसाइफर किया जा सकता है. तो निश्चित रूप से हमारी ये अपेक्षा होगी एजेंसियों से, चूंकि ये मसला बिटकॉइन का है, ये सैकड़ों करोड़ रुपए का मसला है, इसलिए हमारी अपेक्षा है कि इसको जल्दी से जल्दी डिसाइफर किया जाए. ये कोई चुनाव का मसला मैं मानता नहीं हूँ, ये देश की सुरक्षा से जुड़ा मसला है.
Thank you.
Thank you.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, pune 4. संपर्क pune 83839505 किंवा 8080817454, mumbai 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आपल्याबरोबर कसब्याचे महायुतीचे उमेदवार हेमंत रासने आहेत. आत्ताच मतदानाचा हक्क बजावून ते बाहेर आलेले आहेत. त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. भाऊ, काय सांगाल, आत्ताच मतदानाचा हक्क परिवारासमवेत बजावलेला आहे, काय एकंदरीत आवाहन कराल?
नाही, सर्वात प्रथम मतदानाचा अधिकार जो आपल्याला दिलेला आहे तो एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि मी नागरिक म्हणून पहिल्यांदा मतदानाचा अधिकार बजावला आणि उमेदवार म्हणून किंवा एक मतदार म्हणून मी सर्वांनी मतदान करावं हे पहिलं आवाहन करतो. आणि उमेदवार म्हणून आज गेले अनेक दिवस मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम चाललं आहे, महायुती सरकारचं जे काम चाललं आहे आणि कसबा मतदारसंघामध्ये मी स्वतः जे अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे, आत्ता गेले 18 महिने सकाळी 7 ते रात्री 12पर्यंत सर्वसामान्य नागरिकांकरता उपलब्ध राहून 50,000 नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा, समजून घेण्याचा आणि त्यांना आधार देण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्या सगळ्या जनतेने ते पाहिलेलं आहे. जनतेचा विश्वास मी संपादित केला आहे, तर जनतेचा आशीर्वाद मला नक्की मिळेल. मी आपल्या माध्यमाच्या माताने या कसबा मतदारसंघातील माता पिता बंधू भगिनींना आव्हान करेल, मला आशीर्वाद द्या. अनुक्रमांक 3ला हेमंत रासने यांच्यासमोर कमळाचं बटन दाबा आणि मला काम करण्याची संधी द्या.
पैसे वाटल्याचा आरोप वारंवार केला जातो महायुतीच्या सगळ्यांवर.
कोणावर? सगळ्यांवर म्हणजे कोणावर? माझ्या कुठला आरोप झाला? उलट विरोधातले 10 ठिकाणी माणसं पकडली, तुम्ही रेकॉर्डला बघू शकता त्यांना किती वेळ थांबवलं. आमचा कारभार स्वच्छ आहे. आमच्यावर आरोप करण्यापलीकडे विरोधकांकडे काही नाही. ज्या झाडाला आंबे असतात त्याला दगडी मारतात. आज आम्ही फळ देणारं आणि सावली देणारं आम्ही झाड आहे, त्यामुळं विरोधकांना दगडी मारण्याशिवाय काही काम नाही.
तुम्ही अनेकदा गिरीश बापट यांचं नाव घेता, त्यांनी पराभवानंतर जसं काम केलं तसंच काम तुम्ही करताय. ते त्यानंतर खूप मोठे नेते झाले होते, तुम्ही तसेच आता उदयाला आलेले पाहायला.
हे आता सगळ्या जनता जनार्दनच्या हातात आहे. आज मला जी संधी देईल त्याप्रमाणे मी प्रामाणिकपणे काम करेन.
हे होते महायुतीचे उमेदवार हेमंत रासने. विजयाचा विश्वास व्यक्त करताना पाहायला मिळतात. लीड सांगू शकत नाही, मात्र विजय नक्की मिळेल असं सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीतच आता